Madha लोकसभेची चुरशीची निवडणूक निकालानंतर खासदार धैर्यशील मोहिते पाटील रात्री अकरा वाजता अकलूजमध्ये दाखल झाले. तोपर्यंत पावसातही कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी कर्मवीर चौक, प्रतापसिंह चौक, सदुभाऊ चौक अशा ठिकाणी रस्त्यांच्या दुतर्फा थांबले होते. शहरात प्रवेश करताच उघड्या जीपमधून त्यांनी सर्वांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला. जेसीबी मालक संघटनेच्या वतीनं पंचवीस जेसीबींमधून तीन टन फुलं आणि दोन टन गुलाल जेसीबीनं उधळून धैर्यशील मोहिते पाटील यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. शिवरत्नवर पोहोचताच त्यांनी उतरून सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर विजयसिंह व नंदिनी देवी यांच्यासह कुटुंबातील ज्येष्ठांचा आशीर्वाद घेतला.